नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, ऑल इंडिया राऊंडचा जो एम सी सीचा जो चालू होणार आहे त्या राऊंडमध्ये AIIMS, JIPMER, A M U आणि बी एच यू अशा सेंट्रल युनिव्हर्सिटीज आणि सगळ्या डीम्ड युनिव्हर्सिटीज चालू होणार आहेत. त्यामध्ये नेहमी त्या अनुषंगानं प्रश्न येतो की आपण एम्समध्ये ॲडमिशन घ्यावं की आपल्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यावं. त्यावेळेस त्यातला एक मुख्य टॉपिक असा येतो तो म्हणजे फी स्ट्रक्चर AIIMS कॉलेजमध्ये किती आहे. आजचा जो विषय आहे तो म्हणजे fee structure of All Indian Institute of Medical Sciences AIIMS M B B S medical colleges in India. Bharat देशातल्या M B B S medical AIIMS medical कॉलेजेसमध्ये फीज किती असते? तर टोटल फीज मित्रांनो या ठिकाणी आपल्याला डिपॉझिटसहित पाच हजार आठशे छप्पन्न रुपये एवढी असते. दोन हजार एकवीससाठी ती जी फीज आहे त्याच्यामध्ये व्हेरिएशन्स म्हणजे जे आहे ते असं, ट्युशन फीज जे ऑल इंडिया कोट्यातून आलेल्या ॲडमिशनसाठी जे आहे ते वर्षभराची फी तेराशे पन्नास एवढी आहे. रजिस्ट्रेशन फी पंचवीस रुपये आहे. कॉशन मनी शंभर रुपये आहे, डिपॉ कॉशन मनी डिपॉझिट असतं. लॅबोरेटरी फी नव्वद रुपये आहे. स्टुडंट्स युनियन फी त्रेसष्ट रुपये आहे. हॉस्टेल आणि अदर फीजमध्ये ॲन्युअल हॉस्टेल रेंट म्हणजे वर्षभराची हॉस्टेलचा जो भाडं आहे, रेंट जो आहे तो नऊशे नव्वद रुपये एवढा आहे. ॲन्युअल जिमखाना फी, जिमखान्याची फी जी आहे टॉप क्वालिटीचा जिमखाना असतो, हॉस्टेल पण टॉप क्वालिटीचा असतो, त्याची फी फक्त दोनशे वीस रुपये आहे. आणि annual pot fund, P O T fund म्हणून आहे, ते तेराशे वीस रुपये आहे. इलेक्ट्रिसिटी फीज म्हणून आहे एकशे अठ्ठ्याण्णव रुपये. आणि हॉस्टेल सिक्युरिटी डिपॉझिट जे रिफंडेबल आहे ते एक हजार रुपये आहे. आणि मेस सिक्युरिटी फीज हे पाचशे रुपये आहे. म्हणजे टोटल डिपॉझिट हे पंधराशे रुपये एवढे आहे. आणि टोटल फीज जी आहे डिपॉझिटसहित AIIMS कॉलेजमध्ये पाच हजार आठशे छप्पन्न रुपये आहे. त्याच्यामधून जर दीड हजार रुपये डिपॉझिट वजा केलं तर चार हजार तीनशे छप्पन्न रुपये एवढं फी स्ट्रक्चर AIIMS कॉलेजमध्ये असतं. मग आपण AIIMS का प्रेफर करायचं नाही आहे? ज्यांना सहाशे पन्नासपेक्षा जास्त मार्क आहे आणि अशा मुलांनी AIIMSमध्ये ॲडमिशन शंभर टक्के घ्यावं. त्या अनुषंगानं प्रश्न एक समोर येतात ते म्हणजे असं की AIIMSमध्ये ॲडमिशन घेतलं तर ज्या राज्यामध्ये आपण जाईल त्या राज्यामध्ये आणि आपल्या राज्यामध्ये आपल्याला पी जी ॲडमिशनसाठी काही अडचण येऊ शकते का? तर शंभर टक्के नाही. ज्या राज्यामध्ये आपण ॲडमिशन घेणार आहे त्या ठिकाणी पंधरा टक्के तर कोटा आपल्याला आहेच, पंचे पंच्याऐंशी टक्के कोटा तर आपल्याला आहेच. आणि ऑल इंडिया लेवलच्या संपूर्ण भारत देशामधल्या पंधरा टक्के कोट्यामध्ये आपल्याला ॲडमिशन शंभर टक्के पी जीचं मिळू शकतं. परंतु AIIMSमधलं जे क्लायमेट आहे, जे वातावरण आहे, ते अभ्यासाचं वातावरण आहे, शिक्षणाचं वातावरण आणि त्या ठिकाणी फ्लो एवढा सुंदर असतो आणि टॉप क्वालिटीच्या सगळ्या सुविधा असतात आणि एज्युकेशनचं लेवल पण टॉप्स असतात. ज्या ज्या लोकांचं M D, D M, M C H झालेलं आहे, त्यानंतर पी एच डी झालेलं आहे, त्यांनी रिसर्च पेपर असतात, हे सुद्धा AIIMSमध्ये असतात. दुसरी गोष्ट, आपल्याला सेकंड इयरपासून थर्ड इयरपासून आपल्याला रिसर्च पेपर्स आपल्याला पब्लिश करता येऊ शकतात. अशा अनगिनत एक गोष्ट नाही आपल्याला सांगताना, AIIMSमध्ये ॲडमिशन केल्यानंतर जे काही सुविधा होते ते प्रत्यक्षात एका एका वाक्यात मी नाही सांगू शकणार. आपल्याला एकतर फी स्ट्रक्चर कमी असतं, पी जी आणि शंभर टक्के पी जीसाठी तर त्याचा उपयोग होतोच होतो. त्याही पलीकडे जाऊन आपल्याला आणखी एक प्रश्न असा येतो की AIIMS जर प्रॅक्टिसमध्ये जर तुम्ही म्हणजे ज्यावेळेस प्रायव्हेट प्रॅक्टिस करायला जाता त्यावेळेस कंसामध्ये AIIMS लिहिलं तर फारच मोठं त्याच्यासाठी त्याच्यासारखी मोठी स्टेटस सिम्बॉल काहीच असू शकत नाही. कारण तो हुशार आहे, टॉपर आहे, भारत देशातला टॉपर आहे, हे त्यातून सिद्ध होणार आहे. आणि पी जीसाठी तुम्हाला सोपं जाणार नाही, सुपर पी जीसाठी तुम्हाला सोपं जाऊ शकतं आणि सगळा देश आवाक्यात येऊ शकतो. मेडिकल एज्युकेशनमधलं AIIMSमध्ये ॲडमिशन तुम्ही घेत असाल तर तुम्ही त्याचा विचार अवश्य करा. माझी मुलगी आहे, मी लांब कसं पाठवू, असं शंभर टक्के नाही. शंभर सीट्स असतात, जवळपास सोळाशे करोड ज्यांचं बजेट आहे, अशा प्रकारचं दोन हजार करोड ज्या बजेट आहे अशा AIIMS कॉलेजमध्ये भरपूर साऱ्या सुविधा असतात, खूप काही सुरक्षित गोष्टी असतात आणि तुमची मुलगी एकटी नाही त्या कॉलेजमध्ये, संपूर्ण कॉलेजमध्ये पाचशे ते सातशे विद्यार्थी आणि पी जीचे विद्यार्थी चार पाचशे, त्याच्या पलीकडे जाऊन त्यांना मॅनेज करण्यासारखी जवळपास AIIMSमध्ये टोटल त्या जो कॅम्पस आहे त्या कॅम्पसमध्ये पाच हजाराच्या आसपास लोक असतात आणि तुमची मुलगी कुठे एकटी नाहीच आहे. त्यामुळे काही काळजी करायची काम नाही, तुम्ही शंभर टक्के AIIMS प्रेफर करायला हरकत नाही. आणि AIIMS नाही मिळत असेल तर ऑल इंडिया कोट्यातून तुम्ही अवश्य म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील कॉलेजेस घ्या आणि एक सीट निश्चित खालच्या आपल्या मित्राला, बांधवाला देण्याचा प्रयत्न करा. आपण AIIMSमध्ये ॲडमिशन घेऊन किंवा ऑल इंडिया कोट्यातून महाराष्ट्रातलं गव्हर्नमेंट जी एम सी घेऊन, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज घेऊन आपण एक सीट गव्हर्नमेंटचं खालच्या काटावर असणाऱ्या मुलाला आणि एक सीट खालच्या आपल्या मित्र, जो मित्र अगदी काटावर आहे आणि काही अडचणींनी त्याला म्हणजे जो प्रायव्हेट कॉलेजच्या काटावर आहे त्याला एक सीट तुम्ही देत आहात, दोन सीट तुम्ही देत आहेत, असा या प्रकारची समाजसेवासुद्धा आपल्याला करता येऊ शकते. त्यामुळं सर्व सहाशे पन्नासच्या विद्यार्थ्यांना, सहाशे पन्नासच्या वरील विद्यार्थ्यांना माझे एक विनंती वजा आवाहन आहे की तुम्ही शंभर टक्के ऑल इंडिया कोट्यातून तुम्हाला पाहिजे ते कॉलेज घ्यावं आणि खाली दोन सीटसाठी आपण मदत करावी.
असं माझं म्हणणं आहे. तर AIIMSमध्ये आपण ॲडमिशन जर घ्यायची इच्छा असेल तर शंभर टक्के करा. त्या ठिकाणी फीजमध्ये बचत आहे, तुम्हाला पी जी सोपं जात आहे, त्याचबरोबर एक स्टेटस सिम्बॉल आहे, वर्ल्ड क्लास सुविधा आहेत, पेशंटची फ्लो असतो, स्टँडर्ड फ्लो असतो. एवढ्या सगळ्या भारत देशातल्या आणि जागतिक लेवलच्या संपूर्ण टॉप क्वालिटीच्या गोष्टी असणाऱ्या AIIMSमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो आणि हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.